मंडळी नमस्कार. आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या विषयीच्या चांगल्या भावना मनामध्ये असल्या पाहिजेत, अगदी चांगल्याच असल्या पाहिजेत. काही झालं तरी आपला संयम सुटता कामा नये. पण लातूरच्या देशमुखांचा संयम सुटू लागलाय. लातूरचे देशमुख आपल्या समोर महिला आहे आणि त्या महिलेच्या विषयी आदरभावाने प्रचार विरोध करावा, त्या महिलेविषयी असलेल्या आपल्या चांगल्या भावना कमी होऊ देऊ नयेत याची काळजी घेणं आवश्यक आहे. पण देशमुखांचे नियंत्रण सुटत चाललंय. देशमुखांनी रोड शो केला आणि या रोड शो मध्ये जी भाषा वापरली आहे ती जरा समजून घेणं आवश्यक आहे. देशमुखांनी पत्रकारांशी बोलताना वापरलेली भाषा मी तुम्हाला आधी ऐकवतो.
नाही आरशी नाही परशा, नाही आरशी नाही परशा, लातूरमध्ये फक्त अमित विलासराव देशमुख यांची चर्चा.
ऐकलं? यातला आर्ची हा जो शब्द आहे ना, देशमुखांच्या विरोधात निवडणूक लढणाऱ्या उमेदवार आहेत अर्चना पाटील चाकूरकर. ना अर्ची न परशा, देशमुखांची चर्चा. त्यातला परशाच्या ऐवजी परचा हा शब्द वापरून देशमुखांनी काय सिद्ध केलंय? ही कोणती मनोवृत्ती आहे? आपल्या समोरच्या उमेदवाराला अर्ची म्हणायचं. एक बाई आपल्या समोर उभी आहे, एक स्त्री आपल्या समोर उभी आहे आणि या स्त्रीचा अशा स्वरूपाचा उल्लेख करणं, मला कधी कधी वाटतं ती जी चर्चा लातूर जिल्ह्यात सुरू आहे ती चर्चा खरी आहे का? देशमुखांच्या पत्रिकेत महिलेकडून पराभव होण्याचा योग आहे असं जे म्हणतात ते खरं आहे की काय? कारण आपला पराभव समोर दिसू लागल्यावर या स्वरूपाची वक्तव्य येऊ लागतात का, हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. देशमुख एवढे मोठे आहेत की देशमुखांनी खरं तर अशा अनेक महिला नेत्यांना सोबत घेऊन चालायला पाहिजे, पण नाही. इथे जेव्हा आपल्यावर एक महिला प्रभावी होते असं दिसतंय त्यावेळी तिच्याविषयी असे अनुद्गार काढण्याचा मी निषेध करतो. का का नेतृत्व महिलेचं उभं करू शकले नाहीत देशमुख आतापर्यंत? जरा मला सांगा. लातूर जिल्ह्यामध्ये महिला आमदार किती झाल्या? चला, विधानसभेवर निवडून येण्याची क्षमता नव्हती, विधान परिषदेवर तरी तुम्ही निवडून दिलं का? एक हाती सत्ता होती लातूर जिल्ह्यात देशमुखांची, एक हाती सत्ता. 6-6 विधानसभा मतदारसंघ होते, एका तरी मतदारसंघात महिलेला संधी द्यायची? अजिबात नाही. देशमुखांनी आपल्या घरातल्या उमेदवाराच्या शिवाय दुसरा कोणताही उमेदवार रिपीट केलेला नाही.
2009ला जेव्हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि लातूर ग्रामीण नावाचा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हा शिंदे भिसे हे दोन वेगवेगळे आमदार केले गेले आणि तिसऱ्या वेळी धीरज देशमुखांना संधी दिली गेली. 9, 14, 19 आणि 24 यामध्ये रिपीट झाले 24ला ते धीरज देशमुख, कारण त्यांचं नाव धीरज विलासराव देशमुख आहे. त्र्यंबक विलासराव देशमुख नव्हते ना, शिंदेच्या वडिलांचं नाव विलासराव देशमुख नव्हतं ना, म्हणूनच उमेदवार बदलल्या गेले. दुसरा कोणी नेता होणार असेल तर तो दीर्घकाळ राहू द्यायचा नाही, ही देशमुखांची खासियत आहे. लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा देशमुखांनी याच पद्धतीचं राजकारण केलं. चाकूरकरांच्या घरातून कोणी पुढेच येऊ नये याची व्यवस्था बघितली, रिपीट केलं नाही, पुन्हा त्या माणसाला संधी दिली नाही. हो, कधी नव्हे ते एक महिला आरक्षण आहे म्हणून महापौर केली लिंगायत समाजाची आणि पुढच्या निवडणुकीत पराभूत होईल यासाठी त्यांचा वॉर्डच बदलून टाकला. स्मिता खानापुरे विषयी बोलतोय मी, बदलून टाकला. एकही महिला नेतृत्व उभं राहणार नाही याची काळजी देशमुखांनी घेतली. अशा वेळी देशमुखांना एका महिलेचा आदर करता येत नाही हे सिद्ध होऊ लागलंय. जातीय प्रचार तर होतो आहेच आहे, पण आर्ची परशा असा उल्लेख करत का हो देशमुखांना आर्ची आणि परशा आंतरजातीय विवाह केला म्हणून आवडत नाहीत का? ना आर्ची ना परशा आवडत नाहीत का? तिथेही तुमचं ते लागू व्हायला लागतं. या स्वरूपाच्या चर्चा देशमुखांनी करणं आणि घडवणं हे देशमुखी राजकारणाचं वैशिष्ट्य असं वाटायला लागलंय. म्हणजे मला तरी राजकारण गेलं चुलीत, पण विरोधी उमेदवाराचा असा उल्लेख करणंच मुळात चुकतं, कारण त्यांचं नाव अर्चना आहे. अर्ची म्हणणं कितपत योग्य आहे, ही कोणती मनोवृत्ती झाली हे सांगावं. आणि आम्ही कसे फेअर आहोत, आम्ही कसे चांगले आहोत हे सांगणाऱ्या देशमुखांनी धमक्या किती दिल्यात ऐकायचंय तुम्हाला, जरा ऐकून घ्या.
हे लातूर आहे पिल्लू, लातूरचा अजून इंगा बघितला नाही लोकांनी. ती आता आणि तो इंगा दाखवण्याची आता वेळ आलेली आहे. आणि ती धडकी, ती भीती आता मला वाटतंय भैया.
धमक्या दिल्या जात आहेत. मी त्यांनाही सांगू इच्छितो, आचारसंहिता आहे म्हणून आम्ही संयम राखलेला आहे. 25 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता शिथिल होईल, त्यामुळं मला त्यांना विनम्र विनंती करायची आहे की लातूरचं जे शांत वातावरण आहे ते शांतच राहू द्या.
ही माझी त्यांना विनंती आहे. हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
बघितलं म्हणजे तुम्ही धमक्याही देणार, भाऊ भाऊ मिळून धमक्या देणार, बघून घेऊ म्हणणार, कोण कोण पत्रकार काय काय करतायत ते ते बघून घेऊ म्हणणार. म्हणजे पत्रकारांनी बोलायचं नाही तुमच्या विरोधात, तुमचं आश्रित म्हणून जगायचं, हीच धारणा आहे. बरं, पत्रकारांना सुद्धा माझा सोपा प्रश्न आहे लातूरच्या पत्रकारांना, अहो त्यांच्या दैनिकात सुद्धा दैनिक सुद्धा नेमलं, एक धंदा लोकांनी करायचा नाही, एक धंदा सुद्धा. म्हणजे बघा, टू व्हीलरचं शोरूम देशमुखांचं, फोर व्हीलरचं शोरूम देशमुखांचं, गाड्या विकणार देशमुख, दुधाचा धंदा देशमुखांचा, प्रिंटिंग प्रेस देशमुखांची, वर्तमानपत्र देशमुखांचं, साखर कारखाने देशमुखांचे, सूतगिरणी देशमुखांची, खाजगी कारखाने देशमुखांचे. त्या लातूरात सगळंच देशमुखांचं. दुसऱ्यांनी धंदे पण करायचे नाहीत. बरं, जी जी नावं दिली ती देशमुखांची. विलासराव देशमुखांची नावं किती ठिकाणी आहेत? म्हणजे उद्यान काढलं नानानी पार्कला नाव देशमुखांचं, कॉलेज काढलं व्यंकटराव देशमुख, दगडोजीराव देशमुख, विलासराव देशमुख, सगळी नावं देशमुखांची. देशमुखांच्या व्यतिरिक्त कुणी यायला लागलं की त्याचा उल्लेख आर्ची आणि परशा असा करायचा असतो का? असा करायचा असतो. आणि राहिला प्रश्न कर्ज प्रकरणाच्या विषयाचा, तर फेडरल बँकेकडून कुणा कुणाला नोटिसा गेल्या? डीसीसी बँकेने, माझा एक स्वतः सोपा प्रश्न आहे, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने देशमुखांचे कारखाने आणि देशमुखांचे विषय सोडून कोणाकोणाला कर्ज दिले जरा यादी द्यावी मोठ्या उद्योगाला उभा करण्यासाठी. शेतकरी कर्जाचा विषय बोलत नाहीये मी. मोठ्या उद्योगांना, ते वन नावाचा सोयाबीनचा धंदा आला, मांजरा आला, विकास आला, रेणा आला, जागृती आला, या सगळ्या कारखान्यांना कर्ज देणारा कोण आहे ह्याचा विचार केला पाहिजे. तुमच्याशिवाय कोणी उभं राहणार असेल, व्यवसाय करणार असेल तर त्याला धमक्या द्यायच्या, हा साधा सरळ नियम देशमुख आपल्या राजकारणात वापरतायत हे दिसतंय आणि तेच आपल्या समोर यावं यासाठी हा विषय मी मांडतोय. नमस्कार.